हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा आज सकाळ सकाळचा नाश्ता. तर इकडं आम्ही ना काल उडदाचं उडदाची डाळ आणि तांदूळ भिजाय घातलेलं, तर त्याची पेस्ट करून रात्री ठेवली बघा. तर अशी मस्तपैकी फुगलेली इकडे बघा, त्यातलीच अर्धी काढून इथं घेतली डोशासाठी. तर इकडे ठेवलंय बटाटा उकडायला आणि इथं आता डोसा करून घ्यायचा आहे सकाळ सकाळचा नाश्ता, आहे का नाही?
हा.
बरं, मग अजून काय?
चला. तू बनवते का मी बनवू?
मी बटाटा बनवते, तुम्ही डोसा बनवा.
नाही येणार तुला.
नाही नाही, त्याचं फिरवायचं.
हा बर.
हा.
आता हा आपण डोसा बनवूया. कस काय तुझ्या ध्यानात आलं भिजाय घालायचं करायचं?
असंच उडदाची डाळ दिसली, मला डोसा करा.
हं? तुला खाऊ वाटलं का? होय. आहे का नाही? सोपं घेते तुला आणि अवघड माझ्याकडं.
सोपं काम कर. हा, अवघड तुमच्याकडे.
नुसतं बटाटा शिट्या दिल्या की लगेच उलता पालता की झाला बटाटा, आणि माझ्याकडे डोसा देते करायला.
मग काय, त्याला चिटते थांबा की. आता चिराय कसं काय लागली.
गॅस बारक्या गॅसवर आहे ना, ते खाली उतरून पडायला, तिकडल्या गॅसवर ठेवल्या मग नाही चिट.
हं. हं. हे बघा आपला डोसा
मस्त पैकी झालाय, लुसलुसीत मऊ आणि मस्त रंग पण आलाय त्याला.
छान झाला.
आता ते कुकर घे इकडं खाली, थोडा वेळ गार होऊ दे. इकडे
बटाटा कधी व्हायचा मग डोसा नुसता कोरड्यात
इकडे घे की मग खाली घे की, तोपर्यंत तू बटाटे सोलून घे.
सोलले बटाटे सोलूनच टाकले तर फक्त कांदा चिरून परतायचंय.
टाकलेत का मग काढून, मग काढून घे की असं गार परातीत काढून घे की.
हा,
आता आमचं चाललंय नाश्ता बनवायचा.
ते कसं हलतंय, ते कसं हलतंय.
तिथं काय आणलंय?
तिथं काय आणलंय?
काय आणलंय तिथं?
तिथं भूत बाबा आहे, भूत बाबा हलतोय.
होय,
त्यात आम्ही आणली बघा कोंबडी, त्याची पिलं.
आजीने दिले. दाखव की पिलं, दाखव काढून, काढून दाखव का.
पिलं दाख, पिलं लय छान आहेत. एक घ्या बरं खाली. यो, हे बघा कोंबडीचं पिल्लू. ह्याला आठवडा ह्यांना आठवडाभर घरात ठेवायचं आहे ना, घरात ठेवायचं.
हम्म आजी म्हणजे बाहेर ठेवू नका, थंडी लय आहे.
थंडी लय गावरान मस्त पैकी पिलं.
हम्म आपल्याला गावरान कोंबडीची पिल्ल काढून दिले त्या आजीने. ते म्हणले थंडी लय घरातच ठेवा, मग घरातच ठेवले रात्री तिला.
आता आठवडाभर घरात ठेवायची आणि ही चांगली मोठी झाली मग बाहेर सोडायची.
हम्म. त्यांना खायला काय ते थोडंच टाक.
शिजलाय का?
हा बरोबर शिजलंय.
दुसरा बनवते मी आता डोसा. एक बनलाय ओके.
डोसा, इडली, सांबर, चटणी.
भरपूर दिवस झाला आपण केलं नव्हतं. म्हणजे चला आता थंडी बी सुटली आणि वशात काय खायचं नाही आता, मार्गशीर्ष महिना आहे हो.
हो.
शेवटी आपण नाश्ता करतोय, पण तुमचे मिस्टर कुठे गेले जेवायला? बोलाव की त्यांना.
आमचे मिस्टर गेले भूर.
हा
आमचे मिस्टर रुसून गेले.
रुसून गेले का?
हा कुठं गेलेत काय माहिती, पण ते दिसत नाहीत मगापासून.
रुसलेत? होय होय. आणि मग ही डोसा ही कुणी खायचं?
आपण दोघी खाऊ ना.
होय, आपल्या दोघीसाठीच का?
हा.
बर. आपले डोसे पटकन गरम गरम तिकडे बटाटा टाकून घ्यायचा कढई. त्याला मिरची,
अच्छा ठीक. हिरवी मिरची.
हिरवी मिरची चीर, जिरे मोहरीची फोडणी. थंडीमुळे लवकर उठ वाटत नाही ना, लय थंडी आहे.
मग काय
तुमच्याकडे थंडी आहे का? आमच्याकडे लय थंडी आहे, लय म्हणजे लय. रात्री तर गाडीवर येताना मीन कोंबडीची पिल्लन
का केलं?
ती जरा जास्त गार लागायला लागलं, कुर्र कुर्र करायचे. गाडीने जरा पुन्हा गाडी आल्यावर गाडीने असा हरणा मारला की ती लगे कुर्र कुर्र करायची, ती बी हरणा वाजवायची. म्हणजे काय खरं नाही आता. उद्या लवकर उठ, आंघोळ कर आणि मिस्टरांना किती वाजाय सात वाजा नाश्ता करून दे, म्हणजे रुसवा जाईन, आहे की नाही?
पहाटे पाचला देते की.
हा आजच्या दिवस असू दे आता. आता खावा आपण दोघीच. हा हा मग काय आता केलंय तर खायचं काय, मग काय टाकून द्यायला केलंय, खायचं मग आता काय रुसले तर.
उगीच.
तीन मला दोन, बरोबर वाटणे.
बरोबर वाटते होती.
फटाकड्यात फसवलं होतं पण तुम्हाला.
होय.
तो जास्त घेतल्या होत्या, मला थोड्या दिल त्या. मला सगळेजण म्हणले तुला फसवलं सुनानी, म्हणले तिला तिने जास्त घेतलं.
हा. फटाकडा घेतात ना.
हा मग काय,
होय, आपण पण बरोबर वाटणी केली ती.
तू बरोबर केलती, पण मला म्हणल्या लय असे आपल्या मैत्रिणी माझ्या व्हिडिओ बघतात ना, त्या म्हणल्या तुझ्या सुनाने तुला फसवलं.
हा. हा. होय.
हा तिने जास्त घेतल्या आणि तुला थोड्यात दिल्या आणि तू एकाच बॉक्समध्ये खुश झाली म्हणे.
मग काय.
हा आता कसं काय करायचं मग?
म्हणलं असू दे आता माझी सून आहे होय.
माझी सून माझ्या फटाकड्या माझ्याकडे येतात.
तसं
इडली असं तसं मला आवडतच नाही, मला फक्त डोसा आवडतो.
इडली तुमच्या मिस्टरांना आवडते ना?
होय.
मग काय, मिस्टरांना आवडते इडली.
मिस्टरांना आवडतो मग. हे नाही की पण अं, कोथिंबीर आणि कढीपत्ता नाही.
मिस्टर काय होय.
काल बाजारात नाही आणले.
काल बाजारात तिकडे गेल्यामुळे उशीर झाला आणि पुन्हा वाजायला लागली थंडी.
उशीर झाला.
पुन्हा मग जायचं बाजारला तर बाजार संपला. बरं होऊन गेला. टाका अजून थोडा.
अजून
मग काय
बस, जास्त नसतं खायचं,
जास्त खायचं नाही
तसलं जास्त खायचं नसतं. त्याच्यावर नाही की व्हायचं पटकन.
होतं. जोडून घे, तोडून गेले.
जेवढं
हो का इडली
<laughs> बिल्डिंग हो गया. छान जुगाड हे.
काय का.
आता डोसा सगळं बनवून झाल्यात बघा इथं. आणि मी इथं टाकलाय बघा पिवळा बटाटा करायला. असा झालाय बघा मस्तपैकी. तर बटाटा सगळा शिजल्यावर मम्मीने आणलाय कढीपत्ता.
टाकलं होय.
मग काय करपाय लागलेलं.
होय.
राहू दे आता, धुवून आणलं टाकायचं वरनं. टाकू टाका आता.
आपली जिमी त्या एका पोराला अडवलं कुठे ह्याने, जिमीने त्या तिच्या पिलाने.
होय होय हां हा मग काय
मग काय कांदा टाकला ना? हॅलो नको लय गाव करून नुसतं आजच हॅलो. मीठ टाकलं ना?
हो टाकलं सगळं.
तर नाश्ता
करा चालू.
मी बघू का कसं झालं.
बघा की
हम्म, मस्त झालं.
मस्त झाले का? खावा आता.
हम्म. खावा. मस्त.
हम्म.